संघावरती हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. एक नाही, रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून राजगुंड. राजगुंड संत गतीने खेळी करतोय. त्यांना माहिती आहे की आपल्या संघातील एक किमती मोहरा मैदानाबाहेर आणि तो रिक्त असते परत. मैदान रेषेला नमस्कार करून चढाई करून आलाय तो सहजीवन दोडकुले संघाचा चढाईपटू. त्याच्या समोर 2 2 2 असं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा राजगुंड.
मान करा त्याचा.
उंच पुढाचा राजगुंड हलक्या हलक्या हनुमान उड्या घेत हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि अचूक असं त्याने मला वाटतं पॉईंट टिपलेला आहे. खरोखर किमती मोहरा आपल्या संघातील त्याने उठवला. पुन्हा एकदा सहजीवन संघाचा चढाईपटू खोलवर चढाई करतोय, लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. चपल चंचल चाणक्ष पावलांची वजाबाकी करतोय. आणि प्रथमच त्याला पकड झाली आहे ती उसरोली संघाकडून.
अण्णा देते ते घेत नाही. खूप छान नाही.
उसरोली संघाचे चढाई पकड चांगल्यारीत्या पार पाडत आहेत ते.
खूप छान आहे.
उसरोली संघामध्ये सुद्धा नवोदित खेळाडू जास्तांची भरणी केलेली आहे आणि ते रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून मगाचाच यशस्वी चढाईपटू. बोला प्रकाश कांबळे, लाईनमॅनचं काम बघा तुम्ही. पुन्हा एकदा मगाचाच यशस्वी चढाईपटू राजगुंड.
डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय.
चिपटी आणू, चिपटी बोलता आणू.
सहजीवन संघाचा चढपातळ बांध्याचा संत गतीने खेळी करतोय.
चिपटी आणू काय बोल.
हलक्या हलक्या हनुमान उड्या घेत.
फंड कुठं आहे फंड? ते 10-10 रुपये नेते, ते फंड कुठं आहे? मोठा बारीक समजत नाही का रे? माझा तर मोठे आहेत ते.
चढाई करून आलाय तो उसरोली संघावरती. त्याला माहिती आहे की आपल्याला करो या मरो असं खेळायचं आहे. आणि
व्हिडिओ कशाला घेतले ते काकांची?
उसरोली संघाचा चढाईपटू चढाई करतोय.
ना महाराज पाहिजे तुझ्या दगड कशाला मारताय? मोठा बारीक नाही बघत काय नाही.
मैदानाबाहेर बसले. खोलवर चढाई, खोलवर चढाई, खूप प्रयत्न आणि आता मात्र त्यांची पकड होते.
मोठा बारीक समजत नाही.
पुन्हा एकदा राजगुंड चढाई करून गेलाय तो सहजीवन दोडकुले संघावरती. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात. लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि तो रिक्त असते परत.
लाईव्हला गाणं राहते, नाही तर म्युझिक येईल.
साऊंड कमी करा. आणि रिक्त असते परत. सामना विश्रांतीसाठी थांबतोय.
राजूदा, ए राजूदा, याला बोलू अपलोड करताना गाणं टाकू ना.
सामना मध्यंतरासाठी थांबतोय. जी लढत आपण क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना असेल.
पुन्हा एकदा राजगुंड चढाई करून येतोय तो सहजीवन संघावरती आणि रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून मगाचा चढाईपटू वारंवार चढाई करतोय. आपल्या संघाचे काही किमती मोरे संघाबाहेर बसलेत. डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई, लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि आता मात्र निर्णायक चढाई.
खेळाडू शांत बसा. पुन्हा एकदा उत्कृष्ट अशी चढाई चढाई करून गेल्या. पुन्हा एकदा सहजीवन संघाचा चढाईपटू. सामना आता तटीचा पाहायला मिळतोय. प्रेक्षकांचे सुद्धा मन प्रसन्न करतायत ते खेळाडू. दोन्ही संघाचे खेळाडू, दोन्ही संघ पंचक्रोशीतील तुल्यबळ संघ आहेत. आणि रिक्त असते परत त्यांना मग प्रत्युत्तर म्हणून मगाचाच यशस्वी चढाईपटू वारंवार चढाई करतोय आणि रिक्त असते परत. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं सुधीर भणगे यांनी घोषित केलाय. खोलवर चढाई करतोय, डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई. पुन्हा एकदा रेड. मगाचे चढाईपटू खोलवर चढाई करतात.
जवले मी.
बोनस बोनस पण आहे. अरे तो बाहेर गेलेला बोनस असतो. बोनस असतो.
घ्यायचे. आपण निर्णय यायच्या आधी पंचांच्या अंगावरती धावून जात आहे.
प्रेक्षकांनी मागे व्हा, हे नको आहे. पुन्हा एकदा मगाचा यशस्वी चढाईपटू चढाई करून गेलाय तो जय हनुमान उसरोली संघावरती. उसरोली संघाचे 2 आणि 2 असे क्षेत्ररक्षण.
भेटला भेटला.
आता मात्र त्याची उत्कृष्ट अशी पकड होत आहे. पुन्हा एकदा राजगुंड आपल्या संघाची पूर्ण धुरा खांद्यावर घेऊन पुन्हा एकदा आलाय तो राजगुंड. दोन्ही संघ मला वाटते मजबूत स्थितीमध्ये.
राजगुंड काय करतो आपल्या संघासाठी पाहूया. खोलवर चढाई, हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि रिक्त असते परत.
ट्राय कशाला म्हणजे?
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. सहजीवन संघाचा प्रेक्षकांनी मागे उभे राहा. सामना अटीतटीचा पाहायला मिळतोय. सहजीवन दोडकुले वर्सेस जय हनुमान उसरोली.
निलू निलू, आता त्याला पाठव सार्थकला.
राजगुंड खोलवर चढाई करतोय, वारंवार हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय आणि तो रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर म्हणून थर्ड रेड घेऊन येतोय राजगुंड.
विचार विचार पहिले नीट.
करो या मरो आपल्या संघासाठी काय करतोय पाहूया. आणि सहजरित्या काउंटर मारलाय त्यांनी राजगुंड यांनी. खोलवर चढाई आपल्या संघाचे काही किमती मोरे संघाबाहेर बसलेत आणि त्यांची उत्कृष्ट अशी पकड झाली आहे उसरोली संघाकडून.
विसर्जन मुले झालं.
पुन्हा एकदा राजगुंड संत गतीने खेळ करतोय आणि रिक्त असते परत.
बाहेरच्या खेळाडूमधून काहीतरी कानमंत्र घेऊन पुन्हा एकदा जोशाने चढाई करून गेलाय तो सहजीवन दोडकुले संघाचा चढाईपटू. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय, लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या संघातील काही खेळाडू मैदानाबाहेर बसले. आणि पुन्हा एकदा राजगोंड.
सुपर टॅकल. हे टाइम आउट असला तर घ्या.
नक्कीच एक जबरदस्त सामना आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतोय.
दोन पॉईंट भेटले ना सुपर टॅकलचे.
सहजीवन दोडकुले वर्सेस जय हनुमान उसरोली अशी ही लढत.
काय लक्षात नाही.